मनपा हद्दीतील नारायण नगर व लालवाडी या भागातील ड्रेनेज लाईनचे मागील 2 महिन्यांपासून काम सुरू आहे.
हे काम करण्यासाठी रस्ते खोदण्यात आले आहेत, जेणेकरून रस्त्यात खड्डेच खड्डे पडले आहेत. मात्र ड्रेनेज व चेंबर उघड्या स्वरूपात असल्यामुळं त्यामध्ये सांडपाणी साचत आहे. या सांडपाण्यामुळं परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. साचलेल्या पाण्यामध्ये डासांच्या अळ्या तयार होत असल्यानं रोगराई पसरण्याची भीती नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. तसेच हे काम करत असताना पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिन्या काही ठिकाणी फुटल्यामुळं दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा होत आहे. तसेच या परिसरातील कचरा गोळा करण्यासाठी महापालिकेची घंटागाडी येत नसल्यानं कचरा देखील तसाच पडून आहे. मात्र महानगरपालिकेने ड्रेनेजचे काम लवकरात लवकर संपवावे व जलवाहिन्या दुरुस्त करून द्याव्यात आणि परिसरातील कचरा देखील उचलावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
हा, नमस्कार. माझं नाव ॲडव्होकेट गणेश जाधव, नारायणनगर भागातील रहिवासी आहे. आता इथे जवळपास जे आहे मनपानं जे आहे अमृत 2 योजनेअंतर्गत जे आहे ड्रेनेज लाईनचं काम चालू केलेलं आहे आणि जवळपास 2 ते 2.5 महिने झाले हे काम जे आहे अतिशय गोगलगाय गतीनं काम चाललेलं आहे, कासव गतीने देखील नाही. आणि 2.5 महिन्यापासून नागरिकांना अत्यंत त्रास होत आहे. एकतर सर्वप्रथम जे आहे गटारीसाठी खोदल्याच्या नंतर जे आहे ते त्याच्यामधलं जे आहे कॉन्क्रीट वगैरे जे आहे, माती जी आहे ते नालीमध्ये पडलेली आहे. नाल्या बंद झालेल्या आहेत. नाली बंद झाल्यामुळे जे आहे पाणी त्याच्यामध्ये तसंच साचून राहत आहे. त्याच्यामध्ये डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे कचऱ्याची गाडी वगैरे वेळेवर येत नाही, कारण रस्ता कुठं खराब आहे आणि प्रत्येक दारापर्यंत कचऱ्याची गाडी पोहोचत नाही. त्याच्यामुळे जे आहे लोकांना शेवटी नाईलाज असतो, कचरा इथंच तर फेकून टाकावा लागत आहे. आणि अतिशय गलिच्छ वातावरण झालेलं आहे, रोगराईचं वातावरण झालेलं आहे. याच्याकडे मनपानं त्वरित लक्ष देणं आणि ॲक्शन घेणं आवश्यक आहे. नारायणनगरांच्या नागरिकांच्या वतीने मी विनंती करतो.
नमस्कार, मी आनंदराव लोबाजी लोणे, रिटायर सेवानिवृत्त ऑफिस सुप्रिटेंडेंट, शासकीय आयुर्वेदिक रुग्णालय दवाखाना नांदेड, नारायणनगरमधील येथील रहिवासी असून मी आज 2 महिने झालं हे असं खड्डे करून ठेवलेत आणि हे सगळं मच्छर वगैरेचा प्रभाव होऊन त्यांनी रोगराई पसरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तरी असं नगरपालिकेने काही याच्यावर काही उपाययोजना करण्यात येत नाही असं आज दिसून येत आहे. आज 2 महिन्यापासून त्यांनी सगळे लोक त्रासून घेत आहेत. चिखलला चिखलला पाऊस पाऊस सतत पाऊस पडत असल्यामुळे आणि या चिखलामुळे मच्छर वगैरे सगळे तयार होऊन त्याने लहान मोठ्या मुलांना रोग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी आमची अशी विनंती आहे की त्वरित येऊन त्यांनी या वार्डाची दुरुस्ती करून शेण द्यावी व तुटलेले नळ व ड्रेनेज पाईप हे सगळं व्यवस्थित करून देण्यात यावे अशी आमची विनंती आहे.